चिडल्यानंतर कुकऱ्याच्या सिटीप्रमाणे जोरजोरात आवाज करतो हा साप. समजून कोणी. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या Snake Saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण एम एस सी बीच्या पाठीमागं राजश्रीताई यांच्या इथं आलो आहे. यांच्या कोठ्याच्या बाजूला एक साप निघाला आहे, विषारी साप आहे. करूयात रेस्क्यू. कुणी कोणी हा तू
माझ्या कुत्र्या समोरच आहे यार.
काय अडचण नाही.
कुत्र्याला काही नाही व्हायला पाहिजे फक्त बस.
कुत्र्याला पटकन आपण इकडे घेऊन ना.
कुत्र्याला काय नाही व्हायला पाहिजे म्हणून आमचं.
कुत्र्याजवळच बसेल एक लगे. घरी नाही आणले का तुम्ही? बरं.
ओ my God.
बापरे बाप, कुत्रं सोडू देईन का मला? त्याला आवाज द्या.
एक मिनिट थांब, होत आहे का?
बघू शकता मित्रांनो, एक घोणस जातीचा विषारी साप चिडल्यानंतर कुकऱ्याच्या सिटीप्रमाणे जोरजोरात आवाज करतो हा साप.
अरे
समजून कोणी त्या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका.
दादा तुम्ही आते
टाक तिच्यावर पोतं सापावर. फेक डायरेक्ट, फेक फेक फेक.
फोटो काढ पोळ्या
बस घ्या कुत्र्याला बाहेर घ्या तुम्ही, जा
सोड दे. इकडे मुठल्या कुठे माझ्या संग ये बिंदास आहे दादा, बिंदास.
तिकून या.
ये बिंदास आहे. बिंदास आहे, बिंदास.
घ्या घ्या आता.
नाही दादा, मी आहे ना, घाबरू नका, घाबरू नका.
नाही, सापाचं काय नाही, त्याला फक्त पलीकडून घ्या. त्याचा पाय गे नको पडायला, त्यांनी तिच्यावर नको यायला. घ्या जवळून घ्या.
ये इकडे, ये इकडे. बस दमान दमान.
आराम ना आराम. पकडू का? बांधा बाहेर. बघू शकता मित्रांनो, साऊंड या सापाचा. कुत्र्यासमोर बसलेला होता, नशीब कुत्र्याला चावला नाही. इंग्लिश नाव रसल रसल्स वायपर, ग्रामीण भागात parod. तसं या सापाचं नाव घोणस आहे. सर्वात मोठे विषदंत असलेला विषारी साप. बघू शकता साऊंड त्याचा, कुकराच्या सिटीप्रमाणे जोर जोरात आवाज करतोय. भीती वाटल्यानंतर हा असा आवाज करतो हा साप. आणि शक्यतो असा जर आवाज आला तर चार पाच फूट लांबच थांबा. आणि शक्यतो हिवाळ्यात काळजी घ्या, अडीअडचण ठेवू नका. सध्या या सापांचा हिवाळ्यात मिलनाचा टाईम आहे, त्यामुळे हे साप दोन दोन तीन तीन दिसून येतील.
स्टॉप करू.
भरणी आणली का? तर मित्रांनो, या सापाला आपण न हात लावता रेस्क्यू करत आहोत. एक थैली घेतली आपण, थैली सेट करूयात आणि सापाला न हात लावता पॅक करूयात.
नाही नाही, आडवी कर ना बंटीचा. आडवी लाव ना, अरे खाली पडते ती. हा तशी.
बाहेर असल्यामुळे स्टिक पण नाही आणली. करूयात पॅक या सापाला न हात लावता. रसल वायपर हिमोटॉक्सिक नावाचं विष जो चावल्यानंतर गँगलिंग नावाची घातक बिमारी होते.
आवाज वाव.
स्वतःहूनच गेलाय.
थोडी हे पुढं कर
हात नको, हात नको.
दादा, डबल एक गोणी द्या,
दोरी द्या ना, दोरी दोरी.
राजू, दोरी घे, दोरी.
एक गोणी द्या, अजून गोणी, एक गोणी पण द्या
एक एक गोणी पण घे पण. का गोणी राहू दे, इथं आहे.
बंटीदा. त्याला पेय तर मारायला लागला, पण कमी पेय मारा. पेयात आहे ना सुटत असती गाठ, माहिती आहे का?
हम्म. खतरनाक आहे नाही?
किती ॲग्रेसिव्ह दादा ते.
आवाज ऐकला ना
नागपूरला राजापूर.
झालाय मित्रांनो. हात लावताच हा साप रेस्क्यू. खूप ॲग्रेसिव्ह, सर्वात घातक साप, सर्वात डेंजर साप. सेकंदाच्या सातव्या भागाला हा साप चावून पण जातो, त्यामुळे साप मारायचा प्रयत्न पण करू नका. <clears throat> चिडल्यानंतर जोरजोरात कुकऱ्याच्या सिट्टीचा आवाज करणारा हा साप. सर्वात मोठे या सापाचे विषदंत, हिमोटॉक्सिक नावाचे विष, जे चावल्यानंतर <clears throat> मांसपेशी सडायला लागतात आणि रक्त आपलं जेलीसारखं घट्ट होते. आणि जिथे बाईट झाला आहे, जिथे चावला आहे तिथे खूप त्रास होतो, पाय सुजायला लागतो. जिथे बाईट झालेला आहे तिथे खूप सुजते.
नशीब की कुत्र्याचं त्याचं डिस्टन्स बनलेलं होतं म्हणून, नाही तर
हा
गँग्रीन
तो कधीचा भुका लागला.
मस्ती घरात जाऊन पहा जायच्या पहिले.
हो, ती म्हणते.
कसं नाही, हे जे गॅप पडलेले आहेत ना, दाबून घ्यायचे.
हा, ही गॅप नको असं.
नाही, या कुत्र्यापुरत्या भिंतीत उचलून घेतो बा मी.
तरी माझं मी ते काल आहे ना सोलापूरच्या एका माणसाने घोणस विषयी पोस्ट टाकली काल.
हा, नाही तर मग बाहेरून थोडंसं कमरे एवढं हे करून घ्यायचं फाउंडेशन.
एक घोणस जातीचा विषारी साप सावजीभाऊ यांच्या कोट्यावरती. <clears throat> नशीब कुत्र्यालाही चावला नाही हा साप. सर्वात आशिया खंडातील एक नंबरचा विषारी साप. लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात. कसं लक्ष कसं गेलं तुमचं?
कुत्रा भुकत होता कुत्रा.
हेच झालं.
ते कुत्रं एवढं भुंकत होतं तर ते राजेशी म्हणे, तुम्ही पहा त्या कोठ्यात काहीतरी आहे, नाही ते इतकं भुंकतच नाही ते कधी.
हम्म
म्हणून पाहायला आलो तर ते इथं.
नाही, तुमच्या इथे आता उंदरं वगैरे असतील ना,
तुमच्या इथं दोन तीन वेळेस साप पकडायला आलो का का मी आता इथंच पकडला तर मागच्या वेळेस पण आपण.
हो हो,
हो हो ना, आत पकडा तू.
नाग पण घोणस पण.
काय ती नाग पकडला होता, घोणस होती, तीन पकडले होते मागच्या वर्षी.
नशीब कुत्रा तुमचा वाचला, नाही तर त्याचं डिस्टन्स वगैरे नसतं ना तर
वाचला, नशीब नशीब.
नाही, शंभर टक्के चावलाच असता.
हा साप म्हणजे चावतो म्हणजे चावतोच.
कुत्रा वाचला आमचा.
नाग एक वेळ फणाकडून धाव.
आणि तुम्ही लोक पण लवकर आले त्याबद्दल तुमचा आभार.
ठीक आहे मित्रांनो, काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
मंडळ तुमचा आभारी आहे.